Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत
प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 6 या दोन्ही प्रभागाच्या मध्यभागी आयोजित आज प्रचारसभेस उपस्थित आमचे नेते, राज्याचे माजी मंत्री आमदार विश्वजित तथा बाळासाहेब कदम, ज्यांनी आत्ता मगाशीच मनोगत व्यक्त करून पुढच्या सभेला गेले ते खासदार विशालदादा पाटील, माजी आमदार आमचे नेते विक्रमसिंह दादा सावंत, आदरणीय जमदाडे साहेब आणि प्रभाग क्रमांक 5 म्हणून जे उभे आहेत, ज्यांच्या हातात खरोखर आपण या प्रभागाची जबाबदारी देणार आहोत, ते विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष, विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांनी स्वतःचा सामाजिक कार्याचा एक वेगळा ठसा शहरामध्ये उभा केला, तसे ॲडव्होकेट युवराज उर्फ बाळ निकम, त्याचबरोबर या प्रभागाच्या दुसऱ्या उमेदवार ज्या डॉक्टर लालू हैदराबादे यांच्या भगिनी आहेत, जे सतत सामाजिक कार्यामध्ये आपल्यासमोर सहभागी असतात, त्या सौ हयात बी कासिम गौंडी आणि प्रभाग क्रमांक 6चे आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, खरं तर बाळासाहेब सर्वात जास्त नगरपालिकेच्या विरोधात आंदोलनं कुणी केली असतील तर ते रेकॉर्ड होईल विक्रम ढोणेनी केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे नेहमी लोकांच्या प्रश्नासाठी धडपडणारा, नेहमी नगरपालिका किंवा प्रशासनाच्या विरोधात आपलं मत व्यक्त करणारा ते प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार, जे रासप युतीचे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह कपबशी आहे, असे आमचे मित्र विक्रमसिंह दादासो ढोणे. त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या भगिनी ज्या हात चिन्हावरती 6मध्ये उभ्या आहेत त्या मनीषा सचिन माने. हे सगळे उमेदवार बाळासाहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मधून आलेली नावं आहेत, म्हणजे लोकांवर लादलेले उमेदवार नाही आहेत. केवळ तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आता ज्येष्ठ इथं लवटे काका इथं आहेत.